नमस्कार, मी Rahul Nikam, Rudra cinematic present team ढिलपीच्या political पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत करतो. हा पॉडकास्ट कशासाठी? त्याचं कारण म्हणजे येणारी नगरपालिका निवडणूक. या निवडणुकीत आपण अनेक मान्यवरांना आपल्या पॉडकास्टमध्ये आमंत्रित करणार आहोत. त्याचबरोबर या मान्यवरांचा थेट संबंध या निवडणुकीशी असणार आहे. या मान्यवरांची मतं, उद्दिष्ट आणि व्हिजन आणि त्यांना समाजाला देण्यासाठी काही संदेश असेल तो आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून देणं सोपं व्हावं त्या उद्देशाने या पॉडकास्टची आपण सुरुवात करतोय. आजच्या पहिल्या वहिल्या पॉडकास्टमध्ये आपल्यासोबत आहेत दादासाहेब चंद्रकांत बी. पाटील. चंद्रकांत बी. पाटील या अगोदर सुद्धा पारोळ्याचे नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी आपली सेवा बजावली आहे. त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची कार्यप्रणाली यापूर्वी देखील पारोळा शहरवासियांनी अनुभवलेली आहे. तर मी स्वागत करतो चंद्रकांत दादांचे कार्यक्रमात.
नमस्कार.
आपलं स्वागत आहे चंद्रकांत दादा पॉडकास्टमध्ये.
नमस्कार, धन्यवाद. आपण या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार.
चंद्रकांत दादा, आपण प्रश्न उत्तरांकडे येणारच आहोत. आमच्याकडे बरेचसे प्रश्न आहेत. आम्ही काही समाजातून काही प्रश्न जमा केले आहेत. समाजाला अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याकडून हवेत. पण त्या अगोदर मी जाणू इच्छितो की आपला राजकीय प्रवास कुठून सुरू झाला, आपण राजकारणाकडे कसं वळलात?
राजकारणाकडे प्रवेश म्हटला खऱ्या अर्थानं तर सन 2000 2001 पासून सुरुवातीला 2001ला जे लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची निवडणूक पारोळा शहरासाठी सर्वप्रथम झाली होती, त्या निवडणुकीत सहभाग घेण्याची माझी मनस्वी इच्छा होती. तशी पूर्ण तयारी देखील झाली होती, परंतु त्यावेळेस मतदार यादींमधून नावगाळ करण्यात आलं होतं, त्यामुळे त्या निवडणुकीत मला सहभाग होता नाही आला. मग त्या निवडणुकीमध्ये आमचे मोठे ज्येष्ठ बंधू जगदीश पाटील यांना आम्ही वार्डातून नगरसेवक म्हणून निवडून आणलं. त्यानंतर मी 2 वेळेस नगरसेवक झालो, आई एक वेळेस नगरसेवक झाल्या. गेल्या 15 वर्षापासून आमच्या परिवाराने नगरपालिकेत नेतृत्व केलेलं आहे.
बरोबर. असं माहीत पडलंय की येणाऱ्या निवडणुकीत आपण शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट म्हणजे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही नगराध्यक्ष पदाची दावेदारी दाखल करणार आहात, यात किती खरं?
कालच माझी उमेदवारी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी पारोळा शिवसेना गटाकडून घोषित करण्यात आली आणि ह्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट पारोळा व भारतीय जनता पार्टी अशी युती करण्यात आलेली आहे आणि ह्या दोघी पक्षाच्या माध्यमातून मी या येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
बरोबर. अशी आता आम्ही तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही प्रश्न उत्तर समाजातून सुद्धा जमा केली आहेत. चंद्रकांत दादा हे स्वतंत्र लढतील, कोणत्याही पक्षासोबत नव्हते. मागील अनेक वर्षापासून तुम्ही कोणत्या पक्षाच्या कामात सक्रिय नव्हते, सामाजिक कामात तुम्ही होतेच, पण कोणत्याही पक्षाशी तुम्ही निगडीत नव्हते. यावेळेस पक्ष निवडण्याचे कारण काय?
नाही, मी 2016ला ज्यावेळेस निवडणूक लढलो त्यावेळेस देखील शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढलो होतो. थोड्याशा मताने पराभव झाला होता आणि थोडंसं ते पराभवाचं हे झाल्यामुळे आम्ही थोडं थांबलो होतो आणि आज परत शिवसेनेने आम्हाला संधी दिली आणि तिथूनच परत आम्ही सुरुवात केलेली आहे.
दादासाहेब, जनतेमधून असं होतं की एक तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढवणार असं एक चर्चा होती आणि एक स्वतंत्र नेतृत्व नगराध्यक्ष म्हणून तुमचं आहेच, पण यावेळेस पक्षाची आवश्यकता पडण्याचे कारण काय किंवा पक्षासोबत जाण्याचे कारण काय? तर ही दोन ताकदी एकत्र झाल्या, याचा शहराच्या राजकारणावर, उमेदवारी अर्ज दाखल करण्यावर बराचसा परिणाम होतोय. तर मला तुम्हाला थेट प्रश्न आहे की ह्या दोन ताकदी एकत्र होण्याचे कारण काय? तुम्हाला पक्षाकडून स्वतंत्र तुमचं नेतृत्व असताना तुम्हाला पक्षाकडून लढण्याची आवश्यकता आहे?
त्याचा विषय असा आहे की पारोळा शहर हे जवळपास 37,000 मतदार लोकसंख्या असलेलं शहर आहे. या शहरातून आज आपल्याला 24 नगरसेवक 12 प्रभागातून निवडून द्यायचे आहेत आणि हे 12 प्रभाग आणि 24 नगरसेवक एवढी मोठी यंत्रणा आणि त्या प्रत्येक प्रभागात एक आपलं उमेदवार असणं हे आवश्यक असतं, कारण त्या प्रभागातून जे उमेदवार निवडून येतील ते आपल्याला त्या प्रभागाच्या समस्या सांगू शकतात. आपण प्रत्येक वेळेस त्या प्रभागात जाऊ नाही शकत. तर त्या सगळ्या उमेदवारांना, 24 उमेदवारांना सोबत घेणं हा एक त्यातला प्रमुख उद्देश होता. आणि सगळ्या प्रभागांमध्ये उमेदवार देणं आणि यंत्रणा राबवणं हे थोडंसं एकट्या माणसाला थोडं शक्य होत नाही. मी जरी आज जनतेच्या मनात नगराध्यक्ष म्हणून कार्यरत असलो, आज जनता मला नगराध्यक्ष म्हणून, मी जरी पदावर न होतो तरी आज जनतेच्या मनात नगराध्यक्ष म्हणून माझं स्थान त्या दिवसापासून आजपर्यंत आहे. त्याला आज 15 वर्ष झाले तरी लोकांच्या मनात मी नगराध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. परंतु माझ्यासह मला काम करण्यासाठी जे सोबत लागणारे, सहकार्य लागणारे ते सगळे 24 नगरसेवक उभे करून निवडून आणण्यासाठी एखाद्या राष्ट्रीय पक्ष, केंद्रीय पक्षाची आपल्याला सोबत लागेल आणि पक्ष असतील, पदाधिकारी असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील आणि त्या माध्यमातून जे काही आपण खाली नगरसेवक म्हणून उमेदवार देऊ ते सगळे उमेदवार निवडून आणण्यासाठी एक मोठी संघटनेची आवश्यकता असते. आणि या सगळ्या विचारांती आम्ही सगळ्या मित्रपरिवाराने विचार करून हा निर्णय घेतला की आज केंद्रात महायुतीचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, आपले स्थानिक आमदार महायुतीचे आहेत, शिवसेनेचे. असं असताना आपण जर सत्ताधारी पक्षातून निवडणूक लढवली तर नक्कीच या माध्यमातून शहरासाठी आपण जास्तीत जास्त निधी आणू शकतो आणि या शहराचा विकास झपाट्याने करता येऊ शकतो.
महायुतीमध्ये जेव्हा आपली उमेदवारी दाखल झाली त्यावेळेस महायुतीमधून काही सदस्यांचा आपल्याला विरोध होता की आपल्याला सपोर्ट होता? तर महायुतीमध्ये 3 घटक पक्ष आहे, या सर्वांचा आपल्याला सपोर्ट होता, विरोध होता, त्यांच्या प्रतिक्रिया कशा होत्या आणि या सर्व चर्चेतून तुमचं नाव पुढे येणं ही सर्व प्रक्रिया कशी होती?
नाही, साहजिक आहे. आज प्रत्येक जण अपेक्षित असतात. नगराध्यक्ष म्हणून माझ्यासोबत जे काही सहकारी इच्छुक होते त्यांनाही वाटतं की आपल्याला तिकीट मिळालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी पक्षांतर्गतचे विषय असतात. शेवटी पक्ष मेरिट पाहतं किंवा सगळ्यात चांगला उमेदवार सामाजिक दृष्टिकोनातून आणि कामाच्या माध्यमातून जनतेच्या मनात कोण असेल त्या माणसाला प्राधान्य दिलं जातं. आज दोघी तिघी उमेदवारांच्या तुलनेमध्ये मला थोडंसं प्लस पॉईंट मिळालं किंवा माझी उमेदवारी लोकांना मान्य राहील, लोकांचा म्हणजे जनतेचा विश्वास माझ्यावर आहे. त्या माध्यमातून माझी उमेदवारी ज्यावेळेस नक्की केली तर आम्ही दोघं तिघं उमेदवार जे इच्छुक होते आमच्या पक्षाकडून त्यांची चर्चा केली दोघा तिघांशी, किंवा जर तुमच्यापैकी कोणाचं नाव एकमत होत असेल तर मला काही अडचण नाही, आणि जर माझं नाव येत असेल तर तुम्ही संमती दाखवली पाहिजे. तर त्यांनी एकमुखाने संमती दाखवली की तुमच्या नावाने जर एकमत होत असेल.
या नाराजगीतून बंडखोरी म्हणा किंवा अंतर्गत विरोध म्हणा असं काही घडलं असतं त्यासाठी आपण
मला नाही वाटत असं काही प्रसंग येईल, कारण कालच आमची साधक बाधक चर्चा झाली आहे. जवळपास म्हणजे 5-6 उमेदवारांपैकी 4-5 उमेदवार तर आम्ही सगळे एका मतावर आलोय. राहिला सायला काही विषय असेल तो आज उद्यामध्ये क्लिअर होऊन जाईल.
बरोबर. आता मला सांगा की या निवडणुकीत आपले कोणते मुद्दे असणार आहे आणि कोणत्या मुद्द्यांच्या आधारावर आपण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार आहे?
आजच्या या ज्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सामोरे जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो शहराचा ज्वलंत पाणी पुरवठा विषय आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आज गेल्या काही वर्षापासून शहराला 12 ते 15 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. गेल्या मागच्या कालखंडात बऱ्याच प्रतिनिधींनी आश्वासनं दिली, आम्ही 24 तास पाणी पुरवठा करू, 2-3 दिवसाआड पाणी देऊ, पण ते सगळे आश्वासन फोल ठरले. आणि या सगळ्या बाबी लक्षात घेऊन सर्वात प्रथम शहरासाठी नियमित पाणी पुरवठा करण्याची मनस्वी आमची इच्छा आहे. मी नगराध्यक्ष असताना तामसवाडी धरण तर विजखेडा बंधारा इथपर्यंत जलवाहिनीचं काम देखील मंजूर करून ते काम सुरू झालेलं होतं. आणि येणाऱ्या काळात ह्याच प्रथम म्हणजे ह्याच मुद्द्यावर सगळ्यात पहिले आम्ही काम करणार आहेत. त्याच्यासोबत शहर विकासाचे अनेक विषय आहेत, रस्ते आहेत, स्वच्छता आहे, आरोग्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय बेरोजगारी आहे शहराची. शहरामध्ये आज व्यापार उद्योग व्यवसायाला जागा उपलब्ध नाही आहे, कॉम्प्लेक्स नाही आहेत, तरुण बेरोजगार आहेत. तर या सगळ्या तरुणांसाठी एक सुसज्ज असे शॉपिंग कॉम्प्लेक्स व्यवसायासाठी निर्माण करण्याचा एक मनापासून विचार आहे.
जसं आपण सांगितलं की मागील काही काळासाठी आपण पारोळा शहराच्या नगराध्यक्षपद आपण भूषवलंय, तुम्हाला असं काय वाटतं की त्यावेळेस तुम्ही केलेल्या कोणत्या कामाची आठवण आज पारोळा शहरवासी घेतील? आणि
ते तर लोकही आज स्वतःहून सांगतात की माझा जो कार्यकाळ होता सन 2009 ते 2010, एक वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने नगरपालिकेला आम्ही नियोजनबद्ध असं काम केलं होतं, ते जनसंपर्क कार्यालय असेल, 24 तास आमचं कार्यालय उघडं राहायचं लोकांसाठी. हॅलो नगराध्यक्ष म्हणून आम्ही लोकांना आमचा स्वतःचा वैयक्तिक नंबर दिलेला होता. कोणाला काही केव्हाही अर्ध्या रात्री समस्या असली तरी लोक हक्काने आजही फोन करतात. आणि त्या व्यतिरिक्त नगराध्यक्ष आपल्या दारी होतं, जिथे जिथे समस्या होत्या, कोणी कोणी समस्या सांगितल्या, मी सकाळी 5 वाजेला उठून देखील गल्ली गल्लीमध्ये फिरलेलो आहे. कोणाच्या पाण्याच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, आणि जाऊन त्या समस्या स्वतः पाहून त्याचं निराकरण केलेलं आहे. शहर स्वच्छता अभियान राबवलेले आहे. असे अनेक लोकाभिमुख कामं आम्ही आमच्या कार्यकाळात केलेली होती. त्याच कार्यकाळाच्या जोरावर आज लोक आम्हाला पुनश्च निवडून देतील असा आम्हाला विश्वास
मला सांगा, तुम्हाला तुमच्या मते आजच्या स्थितीला पारोळ्याच्या मुख्य समस्या कोणत्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी तुमचं काय विजन असेल?
आहे. आज सगळ्यात प्रमुख समस्या शहराची, मी तुम्हाला यापूर्वी बोललो की सगळ्यात प्रमुख समस्या पाणी पुरवठा योजना आहे, जी कार्यान्वित आहे, काम सुरू आहे. आदरणीय आमदार अमोलदादा आणि आदरणीय माजी आमदार चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नांनी शहरासाठी पाणी पुरवठा योजनेसाठी 57 कोटी रुपये एवढा निधी मंजूर केलेला आहे. त्याचं काम सुरू आहे, परंतु येणाऱ्या काळात ते काम पूर्णत्वात नेऊन ते एक सुरळीत पाणी पुरवठा शहराला कसा होईल, नियमित पाणी पुरवठा 2 दिवसाआड का होईना, पण एक नियमित पाणी पुरवठा करण्याचा एक मानस आमच्या मनात आहे आणि आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात सगळ्यात पहिले तो प्रश्न शहराचा मार्गी लावू. आणि त्यासोबत शहरात आज रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे, शौचालय नाही आहेत पुरेसे, शॉपिंग कॉम्प्लेक्स नाही आहेत, व्यापारी आज रस्त्यावर दुकानं लावून बसलेले आहेत, त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध नाही आहेत. या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आहेत. येणाऱ्या काळात नक्कीच या सगळ्या कामांवर आम्ही लक्ष घालू.
ठीक आहे. जळगाव जिल्ह्यातील सर्वात मागास तालुका जर असेल तर पारोळा तालुका म्हणून ओळखला जातो. या मताशी आपण पारोळ्याचे नागरिक म्हणून सहमत आहात का?
पारोळ्याचा नागरिक म्हणून मी सहमत आहेच आणि त्याला शिक्कामोर्तब झालेला आहे. मागच्या आर्थिक वर्षामध्ये स्वच्छ सर्वेक्षण सर्वेमध्ये जिल्ह्यात सगळ्यात शेवटचा नंबर पारोळा नगरपालिकेचा लागला होता. हे आपल्या सगळ्यांसाठी खेदाची बाब आहे. आज सगळ्या जिल्ह्यामध्ये आपला तालुका मागासलेला म्हणून समजला गेला आणि याला सगळे कारणीभूत आतापर्यंत ज्यांनी कामं केली, ज्यांनी पदं भूषवली, हेच लोक आहेत.
एक म्हणायचे की विकास कामांना वाली असतो, जर गावात काही चांगलं घडत असेल तर त्याला वाली असतो, हे आम्ही केलं असं म्हणणारे असतात. पण आताच्या ज्या समस्या आहे हे आमच्यामुळे झाल्यात असं म्हणणारे सध्या कोण नाही. त्यामुळे समस्यांना कोणीतरी वाली असेल.
बरोबर. नाही, आता काय झालंय राहुल की मागच्या बऱ्याच वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी या सगळ्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं. त्या दुर्लक्ष केल्यामुळे या समस्या दिवसेंदिवस वाढत गेल्या. त्यांनी कुठल्याच समस्या अशा वेळेवर सोडवल्या नाही. त्या स्वच्छतेच्या बाबतीत असतील, आरोग्याच्या बाबतीत असतील, रस्त्यांच्या बाबतीत असतील, आणि त्या समस्या सातत्याने शहरवासियांना भेडसावत आहेत. आणि येणाऱ्या काळात देखील या सगळ्या गोष्टी शहराला सगळ्यात प्रमुख अशा समस्यांच्या रूपाने आज देखील उभ्या आहेत.
तर येणाऱ्या निवडणुकीत आपण नगराध्यक्ष उमेदवार म्हणून आपण जनतेसमोर जाणार आहात, एक छोटासा प्रश्न आम्हाला विचारतो की जनतेने आपल्याला मते का द्यावीत? थेट प्रश्न जनतेतून.
जनतेने मतं का द्यावी म्हणण्यापेक्षा आज जनतेला काय समस्या आहेत याची जाण मला चांगली आहे. मी माझ्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने माझं कामकाज केलं त्याची आठवण आज देखील जनता काढते आहे. आज जनता त्या गोष्टीला नक्कीच मार्क्स देतील आणि त्याची तुलना करतील असं मला वाटतं. माझ्या कार्यकाळामध्ये मी ज्या पद्धतीने प्रशासन चालवलं नगरपालिकेचं, प्रत्येक गोष्टीवर माझं नियंत्रण होतं. ते कर्मचारी असतील, प्रशासन असेल, आरोग्य व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी नियंत्रणात होत्या. आणि ज्या मूलभूत सुविधा शहरवासियांना दिल्या गेल्या पाहिजे त्या सगळ्या सुविधा वेळोवेळी त्या कार्यकाळात देत होत्या. येणाऱ्या काळात देखील जर जनतेने संधी दिली तर या सगळ्या गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून नक्की शहरवासियांना देण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे. आता जर आपण नगराध्यक्ष झालात तर पहिले 3 कामं तुमचे कोणते असतील?
सगळ्यात पहिलं प्रमुख शहरासाठी पाणी पुरवठा योजना जी कार्यान्वित आहे ती सुरू करणे, शहराला 1 ते 2 दिवसाआड पाणी, स्वच्छ पाणी देणे, शहराला चांगलं आरोग्य देण्यासाठी चांगल्या स्वच्छता अभियान, स्वच्छता मोहीम राबवणं आणि शहरासाठी या तरुणांसाठी उद्योग व्यवसायासाठी एक नवीन कॉम्प्लेक्स, एक 200-300 गाळे तयार होतील, एक 200-300 गाळे तयार करून या तरुणांना कुठेतरी रोजगार मिळेल यासाठी नक्की प्रयत्न करेल.
अतिक्रमण ही खूप भेडसावणारी समस्या पारोळा तालुक्याला आहे, पारोळा शहरासाठी आहे.
बरोबर.
अतिक्रमणावर अनेक नेते मंडळी असतील किंवा राजकीय असतील, त्यांच्या काही वैयक्तिक कारणासाठी अतिक्रमण या विषयामध्ये हात घालत नाहीत. त्याची अनेक कारणं असू शकतात, परंतु अतिक्रमण ही समस्या खूप भेडसावते सामान्य जनतेपासून व्यापाऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला.
बरोबर.
तुमच्या अतिक्रमणावर विशेष काय प्रयोजन असेल?
नाही, अतिक्रमण हा विषय जर भेडसावत असेल तर त्याला आपण त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे की एखाद्या विषयापासून काय अडचणी येत आहेत, त्या अडचणी कशा सोडवल्या गेल्या पाहिजे याचा आपण अभ्यास केला पाहिजे. मी माझ्या कार्यकाळामध्ये ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो, मी त्या सगळ्या गोष्टींचा एक आराखडा तयार केला की शहरात बाजारपेठ म्हणजे मुख्य बाजारपेठमध्ये अतिक्रमणची सर्वात जास्त समस्या का निर्माण होते. तर माझ्या त्यावेळेस निदर्शनात आलं की जी बेशिस्त वाहनं शहरामध्ये येतात त्यांना निर्बंध घालणं आवश्यक होतं.
नक्कीच.
त्यामुळे मी शहरातले जे प्रमुख रस्ते होते त्यांना वेळ दिलेली होती की या ठराविक वेळेमध्ये या शहरात तुम्हाला प्रवेश बंद करण्यात येत आहे.
बरोबर.
त्यामुळे ह्या वाहनं आणि त्यांच्या बेशिस्त पार्किंग पासून त्यांना आळा बसला, म्हणजे रस्ते थोडे खुले झाले. आणि दुसरे जे काही लहान लहान व्यावसायिक रस्त्यांवर बसत होते मधून मधून इकडून तिकडून, म्हणजे त्यांना ते बसण्याची जी जागा होती ती नेमलेली नव्हती, त्यामुळे ते देखील रस्त्याच्या कुठेतरी मध्यंतरी बसल्यामुळे रहदारीला अडचण येत होती. मग त्या सगळ्या व्यावसायिकांना आम्ही एक दिवस बोलून घेतलं, त्यांना सांगितलं की तुम्हाला कोणाला त्रास होणार नाही, तुमच्या सगळ्यांच्या जागा आम्ही नेमून देतो, तुम्ही आपापल्या जागा सांभाळा, बसा, तुमच्या व्यवसाय तुम्ही करा आणि लोकांना देखील काही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. आम्ही त्यांना पट्टे आखून दिले नगरपालिकेपासून, म्हणजे शिवतीर्थापासून तर आपल्या खसगाव नाक्यापर्यंत पूर्ण बाजारपेठमध्ये पट्टे आखल्यानंतर त्या लोकांनी त्याला समर्थन दिलं आणि माझ्या कार्यकाळात मी नगराध्यक्ष असेपर्यंत बाजारपेठेत फोर व्हीलर गाडी देखील आरामाने पास होत होती. जर आपण लोकांना विश्वासात घेतलं ते देखील आपल्याला मदत करतात. आणि त्यापेक्षा पुढे जाऊन माझं असं म्हणणं आहे की जर आज या लोकांना आपण पर्यायी जागा उपलब्ध करून दिली तर हा विषय कायमस्वरूपी संपणार आहे.
निश्चितच.
माझ्या येणाऱ्या काळात तोच माझा प्रयत्न राहणार आहे की हे जे लहान लहान दुकानदार आहेत, लोटगाडी ठेला गाडीवाले, खाली रस्त्यावर बसणारे, यांना स्वतःचं हक्काचं जागा ती कॉम्प्लेक्स स्वरूपात असतील, ओटे स्वरूपात असतील, यांना कुठेतरी निर्माण करून द्यावे. एक 200-500 गाड्या जर निर्माण झाले तर यांची समस्या ही कायमस्वरूपी पिढ्याना पिढ्या सुटून जाईल.
ठीक आहे. दादासाहेब, आपण महायुतीचे उमेदवार आहेत. आपण भविष्यात जनतेचा कौल मिळाला तर आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाला तर आपण थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडून याल. परंतु आपल्या सोबत असणारे सहकारी अनेक पक्षांचे नगरसेवक असतील, महायुतीचे आपल्या सोबत आहेतच, पण इतर पक्षांचे आपल्या सोबत असतील. मला म्हणायचे की नगराध्यक्ष म्हणून या नगरसेवकांशी आपला समन्वय कसा साधणार?
मला असं वाटतं की लोकनियुक्त नगराध्यक्षपद हे कोणत्या एखाद्या वार्डाचं किंवा पार्टी आपलं एखाद्या पक्षाचं नसतं, ते लोकांनी निवडून दिलेला नगराध्यक्ष म्हणून त्याला मान असतो आणि प्रत्येक नागरिकाने त्याला मतदान केलेलं असतं. त्यामुळे कुठल्या प्रभागाचा आहे, कोण कुठल्या पक्षाचा आहे, नगरसेवक कुठला आहे, ह्या गोष्टीकडे न पाहता शहरातील प्रत्येक नागरिकाचं काम आपल्याला करायचं आहे ही भावना आपल्याला मनातून ठेवायची आहे. पर्यायाने जे काही नगरसेवक लोकांनी निवडून दिलेले असतील त्यांना देखील आपण त्यांना सामावून घ्यायचं आणि त्यांचे देखील कामं या माध्यमातून करून द्यायची, जेणेकरून ती कामं जनतेची कामं होतात.
दादासाहेब, आता 21वां युग आहे, तरुणांनी राजकारणात यावं असं म्हटलं जातं आणि अनेक तरुण राजकारणी पण आहेत. पण मला म्हणायचे की या 21व्या युगामध्ये आपण चंद्रावर गेलो, पण आजही रस्ते, वीज, गटारी आणि पाणी हेच विकासाच्या व्याख्या आहेत का, की याच्या पलीकडेही काहीतरी असायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नक्की. आज इतके वर्ष झाल्यानंतर मला आठवतं की मी जेव्हापासून नगरपालिका पाहतोय त्या काळापासून तर आजपर्यंत आजही रस्ते, गटारी आणि पाणी ह्याच गोष्टींसाठी शहरवासी भांडत आहेत. त्यांची मागणी आज देखील तेच आहे. त्याच्या पलीकडे आज देखील नगरपालिका किंवा नागरिक गेले नाहीत. आपल्या पावळा नगरपालिकेच्या तुलनेमध्ये जिल्ह्यातील इतर नगरपालिका ज्यांनी आता आता नगरपालिका नामांकन केलेलं आहे, जसं बळगाव असेल, पाचोरा असेल, आणि इतर ज्या काही नगरपालिका आहेत, अंमळनेर असेल, चोपडा असेल, यांनी इतका विकास झपाट्याने केला आहे की त्यांच्याकडे पाहून आपल्याला हेवा वाटतो की आपण पावळा नगरपालिका जुनी, सर्वात जुनी नगरपालिका असताना देखील आपण मागासलेलो आहोत आणि आपल्या मागच्या मागच्या नगरपालिका, नगरपंचायतच्या नगरपालिका झाल्या आणि त्यांनी आपल्यापेक्षा चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे. आज या सगळ्या मूलभूत सुविधांव्यतिरिक्त, ह्या गरजांव्यतिरिक्त करण्यासारखं भरपूर काही आहे. शहरासाठी आपण लहान मोठे उद्योग व्यवसाय आणू शकतो MIDCच्या माध्यमातून. MIDC एक लहान MIDC आपल्याला शहरासाठी आणता येईल. जलतरण तलाव असतील, स्विमिंग पूल, नाट्यगृह वगैरे असे बरेचसे प्रोजेक्ट आहेत, गार्डन्स आहेत, त्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, असे मोठे मोठे विकासाची कामं आपल्याला शहरासाठी आणता येण्यासारखे आहेत.
दादासाहेब, निवडणूक आली म्हणजे विरोधी आले, आरोप आले, प्रत्यारोप आले, पण आजच्या राजकारणाकडे तुम्ही कसे बघता?
आजचं राजकारण जे आहे ते आरोप प्रत्यारोपाच्या याच्यामध्ये अटकलेलं आहे असं मी म्हणेल. कारण आज प्रत्येक पक्ष आपापली पोळी भाजण्याच्या उद्देशाने राजकारण करत असतं, परंतु या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन कुठेतरी शहर विकासासाठी एकत्रित आलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मी जरी कुठल्याही पक्षाचं नेतृत्व करत असेल तरी शहर विकासाच्या मुद्द्यावर मी कधी एकत्र यायला तयार आहे आणि सगळ्यांनी शहर विकासाच्या मुद्द्यावर एकत्र येऊन शहराचा विकास कसा करता येईल ह्या गोष्टीसाठी लक्ष दिलं पाहिजे.
दादा, अजून एक प्रश्न होता की शहराचे विकास कामं आणि राजकारण हे फक्त शेवटच्या 6 महिने 8 महिन्यासाठी असतं शहरात, बाकी 4 वर्ष कोण विरोधात आहे, कोण सत्तेत आहे, सर्व हे असतात. मला असं म्हणायचं की मग 4.5 वर्षामध्ये काही चुकीच्या गोष्टी होत नाही का? त्यावेळेस विरोधी पक्ष काय करत असतो, किंवा काही चुकीच्या गोष्टी होत असताना विरोधी पक्षाचा आवाज का तिथे जात नाही, किंवा ज्यांना इलेक्शन लढायचे ते शेवटच्या 8 महिन्यामध्ये ऍक्टिव्ह होता, मग 4.5 वर्ष किंवा 4 वर्ष हे लोक ऍक्टिव्ह नसतात, याचं कारण काय?
त्याला अशी म्हटले कारण तर भरपूर आहेत, पण प्रमुख कारण असं आहे की आजकाल लोकांचे पण विचार त्या माध्यमातून राहिले नाही आहेत किंवा जो मनुष्य 5 वर्ष समाजसेवा करतोय, सातत्याने समाजाची सेवा करतोय, त्या माणसाच्या पाठीशी निस्वार्थपणे जनता आज उभं राहायला तयार नाहीये. कारण काही वेळेस काय होतं की 4.5 वर्षानंतर जो अचानक आलेला उमेदवार असतो 4-6 महिन्यांनी कुठून तरी, त्याचे आर्थिक परिस्थिती पाहून एखाद्या वेळेस जनता आपलं मत बदलते आणि अशा वेळेस काय होतं की जे सामाजिक कार्य करणारी मंडळी असते त्यांना नाराजी होते की आपण एवढ्या वर्षापासून समाजकार्यात कार्यरत आहे, असं असताना आपल्या म्हणजे पदरी निराशा पडते. आणि काम करताना काय होतं की एखादा सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष ज्यावेळेस काम करतं त्यावेळेस विरोधातले जे नगरसेवक असतात त्यांना थोड्या कामांच्या अपेक्षा असतात किंवा आपल्या प्रभागात काही कामं झाली पाहिजे, म्हणून ते देखील काही वेळेस आपला विरोध थोडासा त्यांचा मावळतो.
ठीक आहे, आतापर्यंत आपण बघत आलोय की जनसामान्यांच्या राजकीय लोकांकडून किंवा पदाधिकाऱ्यांकडून अपेक्षा असतात. मी तुम्हाला उलट प्रश्न विचारतो की तुमच्या आता जनतेकडून काय अपेक्षा आहे?
माझ्या जनतेकडून येणाऱ्या निवडणुकीत याच अपेक्षा आहेत की आपण विकासाच्या दृष्टीने आणि शहराच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घ्यावेत. येणाऱ्या निवडणुकीत मतदान करताना आपलं शहर जे आज मागे पडलेलं आहे ते विकासाच्या दृष्टीने कोण पुढे घेऊन जाऊ शकतं आणि कोणाच्या पाठीशी आपण उभं राहायचं हे आपण स्वतः ठरवायचं आहे. येणाऱ्या काळात आपण चांगल्या नेतृत्वाला साथ द्यावी आणि हीच प्रामाणिक इच्छा आणि अपेक्षा या शहरवासियांकडनं आहे.
ठीक आहे. दादासाहेब, असं ऐकलंय की आपल्या कुटुंबातून अजून एक उमेदवारी नगरपालिकेसाठी दाखल होणार आहे, हे खरं आहे?
हो, माझी सुविद्य पत्नी सौ किरण चंद्रकांत पाटील यांची नगरसेविका म्हणून उमेदवारी करण्याचा मानस या निवडणुकीत आहे. कारण आज महिलांचं युग आहे. 50% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेने दिलेलं आहे.
बरोबर.
त्यात 24 नगरसेवकांपैकी 12 नगरसेवक पुरुष आणि 12 नगरसेविका महिला या तिथे बसणार आहेत.
बरोबर.
आणि अशा ठिकाणी त्या महिलांशी संवाद साधताना, त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या प्रतिनिधींशी बोलताना आम्हाला पुरुष म्हणून थोडंसं अडचण येऊ शकते. त्यावेळेस एखादी महिला जर घरातली असली तर त्या सगळ्या भगिनींशी बोलताना त्यांना सोयीचं होईल आणि त्यांच्या समस्या त्यांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचतील, जेणेकरून सगळ्या नगरसेवकांच्या समस्या आपल्यापर्यंत पोहोचावं हा एक प्रामाणिक उद्देश त्याच्यामधून आहे.
बरोबर.
त्यांनी नगरसेवक व्हावं असं त्यांनाही काही अपेक्षित नाहीये आणि मलाही असं अपेक्षित नाही की त्यांना नगरसेवक केलं पाहिजे. परंतु एक सभागृहामध्ये महिलांसाठी एक कोणीतरी प्रतिनिधी घराचा असावं ही एक प्रामाणिक इच्छा आणि मत माझं आहे.
दादासाहेब, जसं आता आपला विषय झाला की केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार आहे आणि विकास कामं करण्यासाठी सत्ताधारी पक्ष हा कधीही उजवा ठरतो. तर मागच्या काळामध्ये चिमणरावजी पाटील माजी आमदार आणि आताचे सध्याचे विद्यमान आमदार अमोल चिमणराव पाटील जे आता तुमचे सहकारी आहेत, त्यांनी अनेक विकास कामांचा धडाका लावलाय, अनेक निधी त्यांनी मंजूर करून आणलाय. तर या सर्व विकास कामांचा आपणास कसा फायदा होईल या इलेक्शनमध्ये आणि या विकास कामाची आणि आपल्या कामांची ही सांगड कशी घालाल?
नक्कीच अमोलदादा सत्ताधारी पक्षाचे आमदार असल्यामुळे त्यांनी मागच्या प्रशासकीय कार्यकाळात सुमारे नगरपालिकेसाठी एक 250 ते 300 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. त्यात बरेच कामं त्यांची सुरू आहेत, बरेच सुरू व्हायची आहेत. त्यात प्रामुख्याने शहरासाठी आवश्यक असलेली जलवाहिनी योजना जी आहे, पाणी पुरवठा योजना, शहरात अंतर्गत पाईपलाईन टाकणे वगैरे, जलकुंभ निर्मिती, फिल्ट्रेशन प्लांट, या सगळ्यांवर आज म्हणजे शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे. लवकरच ती कार्यान्वित होणार आहे. आणि त्यानंतरचा आहे त्यांचं भुयारी गटारीचा मोठा प्रकल्प आहे 150 कोटीचा, स्विमिंग पूल आहे, नाट्यगृह आहे. आणि यानंतर महत्त्वाचा टप्पा आहे की शहरातील या सगळ्या कामांमुळे जे रस्ते खराब झालेले आहेत, रस्त्यांची दुर्दशा झालेली किंवा जे काही रस्त्यांची परिस्थिती आहे, ही शहरातील सगळ्या रस्त्यांचा एक DP plan तयार झालेला आहे.
ते सगळे रस्ते नव्याने करावे लागणार आहेत. तर त्यासाठी देखील त्यांचं मोठं सहकार्य येणाऱ्या काळात आम्हाला होणार आहे. आणि राज्यात सत्ता आहे, केंद्रात आहे, ज्या काही योजना चालू आहेत त्या पूर्ण करू, नक्कीच पूर्ण करू. आणि या व्यतिरिक्त येणाऱ्या काळात 5 वर्षात अजून किमान 500 कोटीची कामं नक्की मिळतील असा मला आत्मविश्वास आहे.
तर मग अमोलदादांच्या आमदार निधीतून आणि चिमणरावजी पाटील यांच्या विकास कामांचा आपल्याला निश्चित फायदा होईल असं तुम्हाला असं वाटतं?
नक्की नक्की, कारण जे शहरासाठी आवश्यक अशी कामं आहेत ती कामं त्यांनी सगळे हातात घेतलेली आहेत. आणि येणाऱ्या काळात देखील जे शहराची राहिलेली विकास कामं असतील आमच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे मांडू आणि ते नक्कीच त्या सगळ्या गोष्टी आम्हाला मंजूर करून आणून देतील आणि त्या येणाऱ्या काळात पूर्ण करू असा आम्हाला विश्वास आहे.
दादासाहेब, आतापर्यंत आपलं काम करण्याची पद्धत, आपली सामाजिक सेवा जनतेने बघितलीच आहे, परंतु आता ताई सुद्धा निवडणुकीच्या रणांगणात आहेत, तर ताईंचे काही विशेष कार्य तुम्हाला असे अधोरेखित करावे वाटतं का? त्यांनी आतापर्यंत काही सामाजिक कार्याचा अनुभव आहे का, किंवा त्यांनी काही सामाजिक उपक्रम राबवले आहेत का?
नक्कीच, म्हणजे आज मला सांगायला आनंद वाटतो, अभिमानी वाटतो की माझ्या पावलावर पाऊल ठेवून माझी सहचारिणी या गेल्या 5-6 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्यांनी बरेचसे उपक्रम महिलांसाठी, महिला दिन असेल, हळदी कुंकू वाटपचा कार्यक्रम असेल, वाण वाटपचा कार्यक्रम असेल, काही भजन संध्या वगैरे काही कार्यक्रम असतील, गीत गायन स्पर्धा, मुलांसाठी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, असे अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आतापर्यंत स्वतः राबवले आणि यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यांना या कामाची आवड देखील आहे आणि त्यांना या गोष्टी सगळ्या ज्ञात आहेत, म्हणजे त्यांना त्या सगळ्या आवडतात.
ठीक आहे, तर शेवटचा प्रश्न, या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण जनतेला काय संदेश द्याल?
या निमित्ताने मी जनतेला एकच सांगेल, येणाऱ्या निवडणुकीसाठी आपण सगळ्यांनी विचारपूर्वक मतदान करावं, कारण आपण येणाऱ्या 5 वर्षासाठी या शहराला नेतृत्व देणार आहात. ज्यांच्या नेतृत्वाखाली हे शहर, ही नगरपालिका ही पुढे येणार आहे आणि या शहराचा जर विकास आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचा असेल तर तिथे या विचाराची माणसं पाठवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. ते आपण नक्कीच या निमित्ताने पूर्ण कराल अशी अपेक्षा या शहरवासियांना करतो. माझी देखील गेल्या 15-20 वर्षापासून या माध्यमातून मी जनतेला सेवा करत आहे. जर या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी संधी दिली तर नक्कीच मी या माध्यमातून या शहराचा कायापालट नक्की करण्याचा प्रयत्न करेल आणि आपली सेवा करण्याचा निस्वार्थ हेतू घेऊन या निवडणुकीत जात आहे. आपण नक्की आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद द्याल हीच या निमित्ताने मी सगळ्यांना आवाहन करेल आणि अपेक्षा करेल.
तर हे होते आपल्यासोबत आज दादासाहेब चंद्रकांत बी. पाटील, महायुतीचे अधिकृत उमेदवार. त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि या निवडणुकीस टीम ढिलपी आणि रुद्र सिनेमॅटिक्स कडून खूप साऱ्या शुभेच्छा. आज इथेच थांबूयात, पाहूया आपले पुढचे पाहुणे आता कोण येत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.